सर्वांना स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो व्हेज रोल. तर एक चीजचा सुद्धा रोल बनवणार आहोत. तर अगदी झटपट हे रोल होणार आहे. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण हे tiffin recipe बनवतोय. तर इथे मी एका बाउलमध्ये अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घेतली, एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आणि एक मोठा चमचा आपण इथे किचन किंग मसाला टाकून घेतला आहे, किंवा तुम्ही फ्रँकी मसाला टाकला तरीही चालेल. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून याची आपण एक पेस्ट बनवून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपण इथे एक टेम्पटिंग चटपटीत असा मसाला तयार करून घेतोय. तर हे परफेक्ट आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण पीठ मळूयात. तर इथे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आपण हा हेल्दी रोल बनवतोय, मैदा वगैरे वापरलेला नाही आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि पाव चमचा ओवा टाकायचा आहे चोळून. आता हे सर्व मिक्स करूया आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकून पराठ्याला जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळून घेऊयात. तर खूप आपल्याला हे पातळही नको आहे आणि घट्टही नको आहे, मीडियम असा आपण पिठाचा गोळा मळून घेऊयात. तर आपण या tiffin recipe बनवतो. तर मी 6 आठवड्याच्या 6 दिवसाच्या भाज्या रेसिपीच्या अपलोड केलेल्या आहेत. tiffin recipe तुम्ही नक्की पाहू शकतात. मी त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार अशा 4 रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला गुरुवार आणि शनिवार अशा 2 दिवसाच्या रेसिपी अपलोड करायच्यात. तर तुम्ही झटपट होणाऱ्या ह्या रेसिपी आहेत, नक्कीच पहा आणि ट्राय करा. सकाळी घाई गडबडीमध्ये आपल्याला वेळ खूप कमी असतो, त्यावेळेस तुम्ही अशा रेसिपी बनवू शकता. खूप वेगवेगळ्या रेसिपी आहेत, त्या नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि खूप मुलांना आवडतील अशा ह्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर आता आपण इथे पीठ मळून घेतले. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आता यावरती थोडं तेल टाकूया आणि आणखीन हे थोडं मऊ करून घेऊयात. तर परफेक्ट असं आपलं पीठ इथे तयार आहे. झाकण ठेवूयात मुरण्यासाठी. तोपर्यंत आपण झटपट होणारे एक व्हेजची रेसिपी बनवून घेऊया. तर इथे मी बटाटा घेतला आहे, असा लांबट उभा कापून घेतला आहे, अशा स्लाइस करून घेतलेत पातळ. बटाटा कापला की मिठाच्या पाण्यात ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. बाकीच्या भाज्या कापेपर्यंत मिठाच्या पाण्यात ठेवून घ्यायचा. तर आता आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. आता सर्वात अगोदर पाणी निथळून बटाट्यामधलं हा बटाटा तेलामध्ये टाकायचा आणि 2 मिनिटभर आपल्याला हा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण बटाटाच टाकून घेतला आहे. तर 2 मिनिटभर छान हा बटाटा तेलामध्ये फ्राय केला आहे. पहा थोडासा याचा कलर चेंज झाला आहे आणि बटाटा मऊ झाला आहे. तर इथे मी गाजर, कोबी, कांदा आणि शिमला मिर्च घेतल्यात आणि त्याही उभ्या उभ्या पातळ अशा स्लाइसमध्ये कापून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या आपण मिक्स करून घेऊयात.
तर आपल्याला या भाज्या खूप अशा शिजवायच्या नाही आहेत, थोडासा त्याचा क्रंचीपणा ठेवायचा आहे, म्हणजे भाज्या खायला छान लागतात. तर आता 1 मिनिटभर आपण हे परतवून घेतले. याच्यामध्ये 1 चमचा मोठा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात आणि सर्व हे मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये आपण जो मसाल्याची स्लरी बनवून घेतली आहे ती टाकून घेऊयात. मसाले डायरेक्टली तेलामध्ये टाकले तर त्याचा करपट असा स्मेल लागतो या भाज्यांना, त्यामुळे अशी पेस्ट बनवायची आणि डायरेक्टली भाजीमध्ये टाकायची. आता आपण हे सर्व मिक्स करूया आणि छान हे मोठ्या गॅसवरती आपण परतत राहायचे, म्हणजे याचा स्मोक छान भाज्यांमध्ये उतरतो. तर हे पहा, एकदम मोकळ्या सुटसुटीत अशा भाज्या झालेल्या आहेत आणि याचा क्रंचीपणासुद्धा थोडासा तसाच आहे. तर मी गॅस मोठा केलेला आहे आणि या भाज्या 2 मिनिटभर अशाच परतवून घेतलेत. आता सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झाली आहे, थंड करून घेऊयात. तर आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता मऊ करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि कोरडं पीठ लावून जसं आपण चपाती लाटतो सेम तशाच पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशी मी ते चपाती मोठी लाटून घेतली आहे. आता याच्यावरती तेल टाकून घेऊयात. तर हाताने असं तेल पसरवून घ्यायचे आणि थोडंसं याच्यामध्ये कोरडं पीठ टाकून घेऊया. आता आपण याचा एक रोल करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्या घडी करून घ्यायची, पुढं घ्यायचं आणि नंतर पाठी त्याच्यावरतीच हे घडी करून ठेवायचे, असं दुमडून घ्यायचे. आपण लहानपणी फॅन वगैरे करायचो पहा, तशा पद्धतीने हे असं पलटी करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने असं उचलायचं, पाठी घ्यायचं आणि त्याच घडीवर हे उचलून ठेवायचं. तर सेम असंच करत आपल्याला हे पूर्ण याच्या घड्या करून घ्यायच्यात. हे पहा, अशा पद्धतीने ते सरळ करून घ्यायचं आणि असं जरासा लांब करायचा. हे पहा, असं थोडासा ओढून घ्यायचा आणि एकदम टाईट असा रोल याचा करून घ्यायचा आणि हे जे साईडला राहिलेलं पीठ आहे तसं खाली दाबून घ्यायचं. हे पहा, आता आपण याला कोरडं पीठ लावूयात आणि सेम चपाती लाटतो सेम तसंच लाटायचे.
तुम्हाला जर खूपच वेळ झाला असेल, टाईम नसेल तर साधी आपली चपाती लाटतो तसं लाटलं तरीही चालेल, पण असं लाटलं तर याला खूप छान लेअर पडतात आणि अगदी खरपूस अशी चपाती होते, म्हणजे रोल हे खायला छान लागतो. त्यामुळे हे प्रोसेस केली तरीही चालेल. आता आपला तवा गरम झाला आहे. आता याच्यावरती आपण ही चपाती टाकून घेऊयात. तर आपण लच्छा पराठा करतो सेम तशा पद्धतीने मी याला एक जरा ट्विस्ट दिला आहे, म्हणजे छान आपला रोल होईल. आता दोन्ही साईडने आपण ही चपाती चांगली भाजून घेऊयात. तुम्ही अर्धा मैदा आणि अर्ध पीठही वापरू शकतात. मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरून केलेलं आहे, कारण आपण इथे एकदम हेल्दी असा रोल बनवतोय मुलांच्या टिफिनसाठी. तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे 3-4 दिवस मुलांना भाजी, चपाती, पराठे खाऊन कंटाळा येतो, हो की नाही? त्यामुळे असं गुरुवारी, शुक्रवारी आपल्याला चटपटीत काहीतरी दिलं तर मुलंही खुश होतात आणि टिफिनही संपतो, हो ना? तर अशा पद्धतीने दोन इथे मी चपाती खरपूस अशा भाजून घेतल्या दोन्ही साईडनी. तर आपल्या इथे चपाती तयार झालेत. आता आपण स्टफिंग करायला घेऊयात. तर इथे मी एक चपाती घेतली आहे, याच्यावरती आपण सॉस लावून घेऊयात. तर हा टोमॅटो सॉस लावते, तुमच्या आवडीचे कोणतेही सॉस लावू शकतात. मेयोनीज लावा, सॉस लावा किंवा शेजवान चटणी लावा. तर इथे सर्वात अगोदर मी टोमॅटोचा सॉस लावला, त्यानंतर शेजवान चटणी लावली, म्हणजे एकदम चटपटीत असा आपला रोल होईल. आता आपण जी भाजी बनवून घेतली आहे ती ठेवून घेऊयात. तर भाजी दिसायलाच एवढी टेस्टी दिसत होती, मस्त एकदम झालेली. आता हे सर्व आपण एक साईडला करून घेऊयात आणि याचा असा रोल घ्यायचा आहे. तर मधोमधी मी भाजी ठेवून घेतली आहे आणि चपातीचा असा रोल करून घ्यायचा. आता आपण हा रोल फॉईल पेपरमध्ये रॅप करून घेऊयात, म्हणजे भाज्या मुलं खाताना सांडणार नाहीत आणि व्यवस्थित बसेलसुद्धा. तर अशा पद्धतीने झटपट आपला इथे व्हेज रोल तयार आहे. दिसायला जेवढा सुरेख दिसतोय तेवढाच खायला एकदम यम्मी लागतो. तर दुसरासुद्धा इथे मी बनवून घेतला आहे. त्यावरती मी चीज टाकले किसून. मुलांना चीज म्हटलं की खूप आवडतं, तर भरपूर असं चीज टाकायचं किसून, म्हणजे टिफिन शिल्लक राहणारच नाही. तर आठवड्यातून एखाद्या दिवस असं टाइमटेम एकदम डब्बा करून द्यायला काय हरकत आहे, हो की नाही? तर सेम तशाच पद्धतीने आपण हा सुद्धा रोल बनवून घेतले आणि याला सुद्धा मी एकदम व्यवस्थित रॅप करून घेतले. तर दिसतोय ना भारी आपला व्हेजचा चीज रोल. तर झटपट आपल्या इथे 2 रोल तयार झालेले आहेत आणि एकदम करायला सोपे आहेत. घरात असणाऱ्या भाजीपासून, सॉसपासून आपण हे रोल बनवलेले आहेत.
तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही आठवड्यातून एकदा हे डब्याला मुलांना रेसिपी करून नक्की द्या, हे रोल बनवून द्या, मुलंही खुश होतील आणि तुम्हालाही मुलं डबा संपवून आले की खूप छान वाटेल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. आणि हो, याच्या अगोदर जे tiffin recipe upload केलेत त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, पाहायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.